आजूबाजूच्या गावातील जनता आहे तेच म्हणतात की दादा किंवा सचिन, तू एक इलेक्शन हे लढायलाच पाहिजेस, आम्हाला तुझ्यासारखा कार्यकर्ता नेता झालेला बघायचं आहे. आपले जे आमदार आहेत, गोगावले साहेब असतील, महेंद्र शेठ दळवी साहेब आहेत, यांनी 3-3 हजार कोटी रुपये आपल्या विभागात आणलेत आणि विकास कामाची गंगा वाहिली आणि त्यांच्याच या विकास कामांवर प्रेरित होऊन आम्ही त्यांच्या या कार्यात जुडलो गेलोय. तळागाळातल्या कार्यकर्त्यापर्यंत त्यांना पूर्ण माहिती असते आणि त्यातनं जर ते मला संधी देत असतील तर त्यांनी नक्कीच काहीतरी 100% विचार केला असेल आणि त्यांचा जो विकास करण्याची पद्धत आहे, जर ते माझे गुरु असतील तर मी नक्कीच आपल्या गावाचा विकास, आपल्या विभागाचा विकास नक्कीच करू शकतो. इथे आपण मेडिकली खूप मागे आहोत. कोणती मोठा काय दुर्घटना झाली काही असेल तर आपल्याला मुंबईच गाठावी लागते. आपला आजार किंवा आपला जो इलाज आहे तो इथेच व्हायला पाहिजे. पाणी तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, तो मी म्हणजे अगदी सांगतोच की मी आमदार साहेबांच्या माध्यमातून पुढल्या काही दिवसात किंवा पुढल्या काही महिन्यामध्ये पाण्याचा प्रश्न मार्गी लावीनच.
Raigad जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद निवडणूक ही अत्यंत प्रतिष्ठेची आणि सन्मानाची निवडणूक या ठिकाणी होणार आहे. कारण Raigad जिल्हा परिषद ज्याच्या ताब्यात आहे तोच Raigad जिल्हा परिषद आणि Raigad जिल्ह्याच्या विकासावर आपली कमांड ठेवेल अशी भूमिका अनेक राजकीय नेत्यांची, पक्षांची या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं Raigad जिल्हा परिषद आपल्या ताब्यात असायला पाहिजे. Raigad जिल्हा परिषदेत जास्तीत जास्त उमेदवार आपले निवडून आले पाहिजे. यासाठी सध्या Raigad जिल्ह्यातले सर्व पक्षाचे सर्व नेते आता मोर्चे बांधणीला लागलेले आहेत. कोणता उमेदवार त्या त्या मतदारसंघामध्ये जादू करेल यासाठी उमेदवारांची देखील चाचपणी सुरू आहे. इच्छुकांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर आहे आणि जनतेतून देखील अनेकांचं नावाला त्या ठिकाणी पसंती येते. अलिबाग जवळचा असणारा नागाव हे जे पर्यटन स्थळ आहे, या पर्यटन स्थळाच्या ठिकाणी राहणारे जे डॉक्टर sachin raul आहेत त्यांच्या नावाला देखील जिल्हा परिषद उमेदवार म्हणून पसंती या ठिकाणी मिळते. जनतेतून त्यांचं नाव पुढे येत आहे, ते देखील इच्छुक आहेत. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, समाजकारणातून जनहिताच्या आंदोलनाने लढ्यातून थेट राजकारणापर्यंत किंवा राजकीय वाटचाल, भूमिका कशा पद्धतीनं हा प्रवास आहे?
सुरुवातीपासून समाजकार्य, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज, नारळफोडी असेल, बैलगाडी असेल, कबड्डी, क्रिकेट असे सगळे सामने म्हणजे खेळांमध्ये जास्तीत जास्त सहभाग असायचा आणि बाकी इतर समाजकार्य करत करत आज इथपर्यंत आलो आहे. आणि आता जनतेतनाच जो मित्रपरिवार आहे आणि आजूबाजूच्या गावातील जनता आहे तेच म्हणतात की दादा किंवा सचिन, तू एक इलेक्शन हे लढायलाच पाहिजेस, आम्हाला तुझ्यासारखा कार्यकर्ता नेता झालेला बघायचं आहे. तर त्यांच्या आग्रहाखातर मी पण या लढाईत उभं राहण्याची तयारी दाखवतोय. नक्कीच आमदार साहेबांनी जर मला संधी दिली तर ही लढाई मी लढायला तयार आहे.
नागाव हे पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे, सुप्रसिद्ध असा या ठिकाणी समुद्रकिनारा आहे. पर्यटनाच्या दृष्टीने अनेक संधी रोजगाराच्या या ठिकाणी आहेत. अशा पद्धतीनं या ठिकाणी भविष्याच्या काळामध्ये कोणकोणते बदल पर्यटनात्मक या ठिकाणी झाले पाहिजे, जेणेकरून इथले स्थानिक असतील, भूमिपुत्र असतील आणि सुशिक्षित तरुण असतील यांच्या हाताला काम मिळेल, रोजगार मिळेल आणि पर्यटनाला देखील वाढ होईल.
नक्कीच आपले सगळ्यांचे लाडके माजी मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्या काळात जो आपले आमदार साहेब आहेत किंवा Raigad मधले जे आमदार आहेत, गोगावले साहेब असतील, महेंद्र शेठ दळवी साहेब आहेत, यांनी 3-3 हजार कोटी रुपये आपल्या विभागात आणलेत आणि विकास कामाची गंगा वाहिली आणि त्यांच्याच या विकास कामांवर प्रेरित होऊन आम्ही त्यांच्या ह्या कार्यात जुडलो गेलो आहे आणि त्यांच्याबरोबर काम करताना आम्हाला खूप आनंद होतोय आणि त्यांच्या माध्यमातूनच आम्ही विकास कामं या परिसरात नक्कीच जास्तीत जास्त करून घेऊ याची मला खात्री आहे.
सर, मला सांगा की ज्या पद्धतीनं आता सध्या आपलं नागाव असेल किंवा इतर जे परिसर आहे या ठिकाणचे रस्ते जे आहेत त्या रस्त्यांची अत्यंत दुरावस्था आहे. अनेकदा आम्ही पाहिलेलं आहे की आपण रस्त्यासाठी आंदोलन देखील केलेले आहेत आणि संबंधित प्रशासनाला धारेवर देखील धरलेलं आहे. त्यानंतर रस्त्याची सुधारणा देखील झाली, पण आता अतिवृष्टीमुळं पुन्हा एकदा रस्त्यांचं जाळं जे आहे ते खराब झालेलं आहे. रस्त्यांची जी दुरावस्था आहे ती सुधारण्यासाठी भविष्याच्या काळामध्ये आपली काय भूमिका असणार आहे?
रस्ते चांगले असणं खूपच गरजेचं आहे. मुळात तुम्ही बघाल तर रस्त्यांचा सगळ्यात जास्त जो आता माझा जो भाग आहे, जो निवडणुकीचा जो माझा एरिया येणार आहे, मतदार जो संघ आहे, त्याच्यामध्ये चौल भाग अतिशय रस्त्यांमध्ये जीर्ण झालेला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही जेव्हा मी प्रवेश केला त्याच्यानंतर पहिलाच प्रश्न मी आमदार साहेबांकडे मांडला की आमदार साहेब, तुम्ही जो आमचा चौल आग्राव रस्ता आहे किंवा जे त्याला कनेक्टेड रस्ते आहेत ते तुम्ही प्रायोरिटीवर ते तुम्ही आम्हाला करून द्या आणि त्यांनी ते रस्त्यांची मंजुरी घेतलेली आहे, त्याची प्रमा आलेली आहेत. पण पाऊस असल्याकारणाने आणि तो रस्ता आहे तो सिमेंट कॉन्क्रीट आहे, तर पाऊस जोपर्यंत थांबत नाही, त्याला अल्टरनेट असलेले रस्ते जोपर्यंत पाण्याचा निचरा होत नाही, तिकडनं दळणवळण होत नाही, तोपर्यंत ते रस्ते करता येणार नाही आहेत. पण नक्कीच आमदार साहेबांच्या माध्यमातून चौलमधले सगळेच रस्ते हे लवकरच चांगल्या प्रकारचे होणार आहेत आणि त्याचा मला आनंद पण आहे.
उमेदवार असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल यांच्या पुढे एक विकासाचं व्हिजन असतं. या मतदारसंघामध्ये कोणते प्रश्न आहेत जे जे जिल्हा परिषद सदस्यांनी आतापर्यंत मार्गी लावलेले नाहीत, प्रलंबित आहेत? तुम्ही कोणत्या अशा प्रश्नांना न्याय देण्यासाठी प्रयत्नशील राहाल? कोणते प्रश्न तुम्हाला सोडवणं अधिक प्राधान्याचं ठरणार आहे?
नक्कीच प्रश्न तर खूप आहेत, जसं पाणी, रस्ते आणि लाईट्स, पण त्याच्याबरोबर आम्ही जो व्यवसाय करतो टुरिझम, आमचे सगळ्यांचे रूम्स आहेत, हॉटेल्स आहेत, कोणाचा जेवणाचा व्यवसाय आहे. जर हे टुरिस्ट बंद झाले तर आपलं काय होईल, ही मोठी समस्या आहे आणि ही समस्या होऊ नये म्हणून टुरिझम वाढणं गरजेचं आहे. आमचा जो बीच आहे त्याचं सुशोभीकरण करणं गरजेचं आहे. पुन्हा तेच सांगतो की आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण ह्या बीचसाठी बराचसा निधी आता आमदार साहेबांनी उपलब्ध करून दिला आहे आणि त्याची ब्ल्यू प्रिंट बनवण्याचं काम सध्या चालू आहे. लवकरच हा नागाव बीच सुशोभीकरण होणार आहे. जसं आमचा तुम्ही नागावची जी एंट्री पॉईंट आहे, आपला महाराजांचा तिथे पुतळा आहे, तिथे आम्ही एक कमान आणि एंट्री पॉईंट असं आणि पूर्ण जो रोड आहे त्याला अट्रॅक्टिव्ह स्ट्रीट लाईट्स, नंतर जो बंधारा आहे, बंधाराचा प्रश्न तर खूप वर्ष आपण करतोय, तो बंधारा पण आपण त्याच्यामध्ये त्यांना घ्यायला सांगितलं आहे. त्याच्याबरोबर सुशोभित अशी बाथरूम्स, म्हणजे परदेशात जशी बाथरूम्स असतात त्या प्रकारची बाथरूम्स, त्याच्यानंतर बीचवर एक वॉकिंग स्ट्रीटसारखा एक पाथवे, त्याच्यावर फ्लड लाईट्स, सिटिंग अरेंजमेंट, असं अतिशय सुंदर असं प्लॅन त्यांनी तयार करण्याचं काम चालू आहे. ह्या आठवड्यात किंवा पुढल्या आठवड्यात त्याची ब्ल्यूप्रिंट आपल्याकडे येईल, एलिव्हेशन आपल्याकडे येईल. त्याच्याबरोबर मग आपण सरकारी अधिकारी, त्यांचे आर्किटेक्ट आणि आम्ही ग्रामस्थ आणि आपले आमदार साहेब यांच्या माध्यमातून आपण तो लवकरात लवकर ते काम कसं चालू होईल त्यासाठी प्रयत्न करतो.
नागावचा जो बंधारा आहे, जो समुद्र आहे, जो खवळलेला समुद्र आहे, तो सातत्यानं आपल्याला या ठिकाणी धोकादायक वाटतो. अनेकदा आपण आंदोलनं केली तर आणि मीडियाच्या माध्यमातून देखील तो प्रश्न आपण त्या ठिकाणी मांडलेला आहे. बंधारा जो आहे त्याची जी तटबंदी आहे ती सातत्यानं तुटते आहे. बॅरिस्टर AR अंतुलेंच्या काळामध्ये त्या साहेबांनी ज्या पद्धतीनं संपूर्ण बंधाऱ्यांना संरक्षण कठडे दिले होते, धूप प्रतिबंधात्मक कठडे नष्ट होत आहेत, समुद्र गावाकडे झेपावतोय, कसा धोका वाटतोय, त्यासाठी सरकारनं काय केलं पाहिजे आणि मतदारसंघामध्ये जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी काय भूमिका घेतली पाहिजे?
हा जो बंधारा आहे हा माझ्या जन्माच्या अगोदर झाला आहे, म्हणजे 1982-81ला वगैरे तो बंधारा झालेला आहे, जेव्हा आपले बॅरिस्टर अंतुले साहेब मुख्यमंत्री होते. आणि त्याच्यानंतर या बंधाऱ्याकडे कोणीच लक्ष दिलेलं नाही, कुठल्याच नेत्यांनी नाही, कुठल्याच पक्षाच्या कुठल्या नेत्यांनी दिलेलं नाही. आणि आत्ता परिस्थिती अशी आहे की लहानपणी जेव्हा आम्ही जायचो ना, तो 7-8 फुटी बंधारा होता, तो आता जीर्ण झाला आहे. काही ठिकाणी 2-4 फूट आहे, काही ठिकाणी पूर्ण नेस्तनाबूत झालेला आहे. त्यामुळे समुद्राचं पाणी भरतीला हे गावाकडे येतं आहे. पावसाळ्यात तर मोठी भरती असेल आणि तेव्हा पाऊस असेल तर पाणी जास्तच आतमध्ये येतं आणि त्यामुळे काय झालं, पाण्याचा प्रश्न गावाकडे निर्माण झाला आहे. कारण ऑलरेडी आपल्याकडे पाणी येत नाही आहे नळांना, मग ते उमटे धरणाचं असेल किंवा MIDC lines असेल, कोणत्याच प्रकारचं पाणी इथे येत नाही आहे. आमचा मेन सोर्स हा विहिरी आहेत आणि विहिरींच्या चव जर बदलल्या गेल्या, पाण्याची चव बदलली गेली तर आमचा खूपच म्हणजे सगळ्यांचेच हाल होणार आहेत, कारण पाणीशिवाय जीवन नाही.
तर त्यामुळे हे बंधारा होणं खूपच गरजेचं आहे. आणि आता आमदार साहेबांनी आम्हाला शाश्वती दिली आहे की तो मी करून घेतोय, तोच एक आधार आहे.
अनेक वर्ष आपण शेतकरी कामगार पक्षामध्ये होतात आणि शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून जिल्हा परिषद शेकापच्या ताब्यात होती. त्याच्यानंतर काही विकास कामं झाली असतील. आता तुम्ही जी भूमिका बदललेली आहे, आपण शिंदे शिवसेनेमध्ये आहात, सत्तेमध्ये हा पक्ष आहे, त्या पक्षाचा कसा आपल्याला फायदा होईल?
नक्की सत्ता हवी आहे, सत्तेशिवाय कोणतीच कामं होणार नाही आहेत. त्यामुळे वरती जी आपली महाराष्ट्र सरकार आहे त्या सत्तेतच आपण राहणं गरजेचं आहे. आमदार साहेबांचं काम करण्याची पद्धत तर सगळ्या जनतेला माहीत आहे. ते जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल याच्यासाठी कायम प्रयत्नशील असतात आणि जास्तीत जास्त कामं कशी करता येतील त्याच्यासाठी प्रयत्नशील असतात आणि त्यांचा विकास हेच ध्येय आहे आणि आमचा पण विकास हेच ध्येय राहील.
आपण जनहितार्थ प्रश्नावर सातत्यानं लढतात, मात्र या ठिकाणी जर ज्या पद्धतीनं आपण बघतोय की अनेक प्रश्न आपण जनहितार्थ या ठिकाणी हातामध्ये घेतलेले आहेत, हाताळलेले आहेत, त्यांना न्याय देखील दिलेला आहे. पर्यटन आणि पर्यटनावर आधारित रोजगार आणि या ठिकाणी जे बघाल तर उच्च शिक्षित तरुणांची फौज मोठी आहे, त्यांच्या हाताला काम आहे का किंवा भविष्यामध्ये त्यांच्या हाताला रोजगार देण्यासाठी अनेक प्रकल्प या ठिकाणी प्रस्थापित आहेत किंवा सध्या काही काम कार्यरत देखील आहेत आणि काहींचं आता सध्या निर्माण होत आहे. या ठिकाणी या नवीन प्रकल्पामध्ये इथल्या स्थानिकांना, भूमिपुत्रांना रोजगार देण्यासाठी एक तरुण म्हणून तुम्ही कसं बघणार आहात, काय संधी देणार?
टुरिझम म्हणून आमच्याकडे आहेत, व्यवसाय आहेच, त्याच्याबरोबर आजूबाजूच्या गावातील मुलं, महिला वर्ग त्या व्यवसायाशी जोडलेलेच आहेत. पण आपल्या आता बाजूलाच RCF सारखा प्रोजेक्ट आहे किंवा गेलसारखी कंपनी आहे, तिथे अजून नवीन प्रोजेक्ट येत आहेत आणि ह्या प्रोजेक्टमध्ये जास्तीत जास्त आपली मुलं कशी काम करतील त्या प्रोजेक्टसाठी जी गरज आहे, समजा तिथे टेक्निकल भागात भरती असेल तर त्या प्रकारच्या सोयी, त्या प्रकारचं शिक्षण देण्यासाठी पण आपण प्रयत्नशील आहोत आणि जास्तीत जास्त मुलांना नोकऱ्या मिळण्यासाठी आपण 100% प्रयत्न करणार.
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून अनेक जण चर्चेत असतात, अनेकांची नावं चर्चेत असतात, मग स्वपक्षामध्ये असेल किंवा इतर विरोधक म्हणून आपल्याला जे टफ फाईट देणारे असतील, ह्या सगळ्या आव्हानांना आपण कसं सामोरे जाल?
अजून तरी अशी परिस्थिती आलेली नाही आहे किंवा असं निर्माण झालेली नाही आहे, पण मला वाटतं की सर्वांना माहीत आहे की सचिन चा स्वभाव आणि सगळ्यांशी अटॅचमेंट चांगली आहे, तर सगळे मला साथ देतील असं मला तरी वाटतं.
भविष्याच्या काळामध्ये अशा काय संकल्पित योजना आहेत की ज्याच्यामुळं संपूर्ण आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघाचा आणि सभोवतालच्या जनतेचा मनामध्ये जो काही विकासाची संकल्पना आहे ती पूर्णत्वास येईल? कोणत्या अशा योजना भविष्याच्या काळात आपल्याला राबवायच्या ज्या उच्च विचाराच्या असतील किंवा अधिक लोकांना फायद्याच्या असतील?
नक्कीच आता आपला विभाग डेव्हलपमेंटमध्ये खूप पुढे चालला आहे. म्हणजे तुम्ही बघाल तर आता आपण मुंबईच्या अगदी जवळजवळ किंवा पुढली मुंबई हे आपला अलिबाग, तिसरी मुंबई म्हणजे अलिबागच होणार आहे. आणि त्या प्रकारे मोठे मोठे प्रोजेक्ट आपल्याकडे येतात आणि त्यांना आपण विरोध करू शकत नाही आहोत, कारण ते मंजुरी घेऊन आलेले आहेत. पण त्या प्रोजेक्टचा फायदा आपल्या गावाला, आपल्या मुलांना, आपल्या आजूबाजूच्या वडीलधारी मंडळींना कसा होईल यासाठी नक्की प्रयत्न करू. जसं मी मगाशी पण म्हटलं की हॉस्पिटल पाहिजे, इथे आपण मेडिकली खूप मागे आहोत. कोणतीही मोठा काय दुर्घटना झाली किंवा मोठा आजार झाला किंवा काही असेल तर आपल्याला मुंबईच गाठावे लागते किंवा अलिबागला सिटीमध्ये थोडंसं करून ते मुंबईला पाठवतात. आपला आजार किंवा आपला जो इलाज आहे तो इथेच व्हायला पाहिजे, जेणेकरून आपली लोकं त्यांच्यावर इलाज होतील आणि कमी खर्चात कमी वेळात त्यांना पण बरं वाटेल आणि ते सुखरूप घरी जातील.
आदिवासी बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहेत, शेतकरी कष्टकरी वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, या सर्वांसाठी आपली काय भूमिका असेल? युवती असतील, महिला असतील, यांच्या सक्षमीकरणासाठी आपली काय भूमिका असेल?
नक्कीच जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत पोचण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मेडिकली जसं आमचे नेते आहेत छोटम शेठ, त्यांच्या माध्यमातून पण आम्ही मेडिकल कॅम्प, राजा केणी साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून पण मेडिकल कॅम्प, डॉक्टर आपल्या घरी अशी एक पद्धतीची पण आम्ही एक मेडिकल योजना प्रत्येकाच्या दारोदारी डॉक्टर घेऊन जाऊन करण्याचं चालू आहे. आणि बरेचशा महिला वर्ग आहेत त्यांना पण व्यवसायात किंवा आपल्या ज्या टुरिझम भाग असेल किंवा याच्यामध्ये कसं घेता येईल आणि त्यांचा पण जो आपला जो मूलभूत पोटापाण्याचा प्रश्न आहे तो कसा मार्गी लावता येतील यासाठी आपण प्रयत्न करतोय.
शेतकरी कामगार पक्षामध्ये आपण असताना आपण तरुणाईमध्येच अधिकतम काम केलेलं आहे. आता सध्या जर आपल्या समोर जर प्रतिस्पर्धी म्हणून शेतकरी कामगार पक्षाचा किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार असेल तर ते आव्हान असणार आहे आपल्याला?
आव्हान कोणी असेल तरी ते मी आव्हान म्हणूनच घेईन. खरं तर आता जे ऑलरेडी आपले सुरेंद्रदादा म्हात्रे आहेत, अतिशय मोठे राजकारणी व्यक्तिमत्व ते आहेत, ते असतील किंवा मी असेल तरी ते आपण त्यांना आव्हान म्हणूनच आपण त्यांना समजतो, कारण ते मोठे राजकीय व्यक्ती आहेत. आपण राजकारण आजपर्यंत मी असं राजकीय म्हणून केलेलं नाही आहे, मी सामाजिक कार्य आणि समाजात राहून काम करत आलो आहे, त्याचा मला कुठेतरी फायदा होईल हे मी बघीन. बाकी मी जे कोणी समोर असतील त्यांना मी आदर ठेवूनच राजकारण करेन.
नेते जे आहेत वरिष्ठ नेते, ते आपल्याला संधी देतील अथवा संधी न देतील, मात्र जनतेला आपलं काय आव्हान असणार आहे? ही संधी आपल्या पदरामध्ये जर पडली, आपल्याला ज्या पद्धतीनं आपण प्रवेश केला त्यानंतर ज्या पद्धतीनं या मतदारसंघाच्या विकासाचं व्हिजन आपल्या नजरेसमोर होतं आणि ते आपण मांडल्यानंतरच आपण त्या ठिकाणी पक्ष बदल केलेला आहे.
जनतेला आपलं काय आव्हान असणार आहे? जिल्हा परिषद ही मिनी मंत्रालय म्हणून ओळखली जाते. कोट्यावधीचा निधी आणि अर्थसंकल्प देखील तगडा असतो. त्या सिंचनाचा जो वापर आहे त्या संकल्पनेतून आपण इथं नागावचा कायापालट कसा कराल? काय असं मोठं व्हिजन आपल्या डोक्यामध्ये आहे? सत्तेतला पक्ष आहे, लोकप्रतिनिधी सत्तेतले आहेत, आमदार देखील या ठिकाणी आहेत, मंत्री देखील शिवसेनेचे आहेत. संपूर्ण कसं याकडे बघता आणि विकासाचं व्हिजन कसं आहे एकूणच?
मी तुम्हाला सांगेन की आपले आमदार साहेब, लाडके आमदार साहेब आहेत, हे पण अगदी पंचायतपासनं जिल्हा परिषद आणि मग आमदार असं त्यांनी पूर्ण त्यांचं करिअर आहे. त्यांना पूर्ण म्हणजे जो खाली तळागाळातल्या कार्यकर्त्यापर्यंत त्यांना पूर्ण माहिती असते, त्यांचा पूर्ण प्रत्येकाकडे लक्ष असतो आणि त्यातनं जर ते मला संधी देत असतील तर त्यांनी नक्कीच काहीतरी 100% विचार केला असेल आणि त्यांचा जो विकास करण्याची पद्धत आहे, जर ते माझे गुरु असतील तर मी नक्कीच आपल्या गावाचा विकास, आपल्या विभागाचा विकास नक्कीच करू शकतो. व्हिजन मी तुम्हाला म्हटलंच की जे महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत, रस्ता, लाईट, पाणी. पाणी तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तो मी म्हणजे अगदी सांगतोच की मी आमदार साहेबांच्या माध्यमातून पुढल्या काही दिवसात किंवा पुढल्या काही महिन्यामध्ये पाण्याचा प्रश्न मार्गी लावीनच.
तर आपल्यासोबत या ठिकाणी आपली परखड आणि रोखठोक अशी भूमिका आणि विकासाच्या मुद्द्यांवर या ठिकाणी ज्यांनी आपलं प्रभावीपणे मत मांडलंय डॉक्टर sachin raul आपल्यासोबत जोडले होते. जिल्हा परिषद निवडणुकाचे रणधुमाळी आणि आता वारं आता वाहू लागलं आहे आणि संपूर्णतः उमेदवारांची चाचपणी असेल किंवा इच्छुक उमेदवारांची देखील या ठिकाणी तयारी दिसते. नागावच्या मतदारसंघातून डॉक्टर sachin raul हे जिल्हा परिषदमध्ये नशीब आजमावू पाहत आहेत आणि वरिष्ठांचं देखील त्यांना चांगल्या पद्धतीनं सहकार्य असल्याचं त्यांच्या भूमिकेतून या ठिकाणी समजतंय. भविष्याच्या काळामध्ये एक जनसेवक म्हणून जनतेचे जे मूलभूत प्रश्न आहेत, सामाजिक प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्याबरोबरच सर्वांगीण शाश्वत विकास, पर्यटनावर आधारित रोजगार निर्मिती, पर्यटन स्थळांचा देखील विकास करण्याचं त्यांचं व्हिजन आहे. तरुणांच्या हाताला जास्तीत जास्त येणाऱ्या नव्या प्रकल्प निर्माणातून रोजगार देणं, पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार देणं, तसेच महिलांचं सक्षमीकरण असेल, युवतींचं सक्षमीकरण असेल किंवा एकूणच या मतदारसंघाचा कायापालट करण्याची भूमिका त्यांनी आपल्या या माध्यमातून मांडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Konkan.